नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः सर्वांची मी हात जोडून माफी मागतो, कारण काय झालं काल म्हणजे जो मागचा व्हिडिओ आपण टाकला, कोणता व्हिडिओ, पेन्शन वाढ मिळवण्यासाठी किंवा पेन्शन वाढ लाभ मिळवण्यासाठी जे काही एक हजार रुपये पेन्शन आपली वाढ झालेली आहे, तर ते वाढ लाभ मिळवण्यासाठी आपल्याला कोणती डॉक्युमेंट जमा करायची आहेत हे मी असा व्हिडिओ बनवला होता आणि काही जिल्ह्यांनी सुरू केले म्हणून सांगण्यात आलं होतं माझ्याकडून. पण मी पूर्ण जे काय आपले महाराष्ट्रातील जे काही जिल्हे आहेत तर त्या सगळ्या जिल्ह्यांची माहिती मी न पाहता किंवा न बघता मी व्हिडिओ पोस्ट केला. पण ते तुम्ही पण थोडं समजून घेतलं पाहिजे की प्रत्येक जिल्ह्याची माहिती माझ्यापर्यंत येईल असं नाही ना, किंवा प्रत्येक जिल्ह्यापर्यंत मी पोहोचेन इतकं म्हणजे लगेच म्हणजे तात्काळ पोहोचेन, पोहोचू शकतो मी असं नाही की मी पोहोचू शकत नाही. ठरवली तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे आपल्यासाठी तरी, दिव्यांगांसाठी तरी कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. पण कसं आहे की मी ठराविक जिल्ह्यांचा एक आधार घेऊन, मी ठराविक नाशिकसारख्या जिल्ह्याचा आधार घेऊन, नाशिक संभाजीनगरसारख्या जिल्ह्यांचा आधार घेऊन मी व्हिडिओ केला, म्हणजे सगळ्यांनी तयारी करावी म्हणून किंवा सगळ्यांनी त्या दिशेने चालत राहावं म्हणून किंवा त्या दिशेने वाटचाल करावी म्हणून मी तो मुद्दा घेतला होता की म्हणजे डॉक्युमेंट्स तुम्हाला दोन तीन डॉक्युमेंट्स कोणते, एक Aadhaar card, U D I D card म्हणजे हँडिकॅप सर्टिफिकेट आपलं, आणि तिसरं म्हणजे बँक पासबुक झेरॉक्स, ज्या खात्यावरती आपले पेन्शन जमा होते, या तीन डॉक्युमेंट्स सांगितले होते मी. आणि ते घेऊन तुम्ही तुमच्या तहसीलदार कार्यालयामध्ये संजय गांधी विभागाला जा किंवा संजय गांधी डिपार्टमेंटला जा आणि तिथं जाऊन तुम्ही जमा करून या म्हणून सांगण्यात आलं होतं माझ्याकडून. तर त्याच्यासाठी मी माफी मागतो, कारण काही जिल्ह्यांमध्ये मी जे ज्या जिल्ह्यांची नावं घेतली त्यातल्या एक दोन तीन जिल्ह्यांमध्ये सांगितलेलंच नाही आहे सांगितलेलंच नाही आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये सांगितलं आहे, शंभर टक्के सांगितलं आहे. जे यूट्यूबला व्हिडिओ बनवतायत, जे यूट्यूबला फेक व्हिडिओ बनवतायत त्यांच्यावरती लक्षात ठेवा, ते गैरसमज पसरवतायत. पेपरला सुद्धा लोकमतला असेल किंवा दोन तीन पेपरला, लोकमतला परत सकाळला वगैरे न्यूज पण आलेली आहे की तुम्हाला डॉक्युमेंट जमा करावे लागणार आहेत म्हणून ठराविक जिल्ह्यांमध्ये. पण प्रत्येक जिल्ह्यामध्येच जमा करायला लागणार आहे का, तर नाही आहे असं. किंवा जर तुम्ही जमा केला नाही, जर तुम्ही डॉक्युमेंट जमा केला नाही तर तुमची पेन्शन बंद होणार आहे का, तर तसंही काही नाही आहे. कारण काय आलं, मी आता आज चौकशी केली, एक दोन तीन जिल्ह्याची मी आज चौकशी केली, तर त्या जिल्ह्यातून असं समजलं मला असं समजलं की तिथं अजूनपर्यंत काय आदेश आलेले नाही आहेत, त्या ज संबंधित जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश काय आलेले नाही आहेत तिथं की डॉक्युमेंट जमा करून घ्या म्हणून दिव्यांगांचे. ज्या वेळेला आम्हाला आदेश येतील, ज्या वेळेला संजय गांधी ऑफिसला आदेश येतील तहसीलदारांचे किंवा जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश तहसीलदारांना येतील, तहसीलदार आदेश संजय गांधी ऑफिसला पाठवतील आणि संजय गांधी ऑफिसवाले प आदेश ते किंवा तहसीलदार आपल्या आपल्या गावातल्या ज्या ज्या गा गावामध्ये दिव्यांग आहे तर त्या गावातील तलाट्यांना पाठवतील म्हणून सांगण्यात आलेलं आहे. असं म्हणजे स्टेप बाय स्टेप येणार आहे ते. असं जे न्यूज पसरत आहे की दोनच दिवसामध्ये आपल्याला डॉक्युमेंट जमा करायचे आहेत, दोनच दिवसामध्ये आपल्याला डॉक्युमेंट जमा करायचे आहेत, नाहीतर अडीच हजार रुपये पेन्शन आपल्याला मिळणार नाही, ही बातमी तितकी बरोबर आहे असं म्हणणार नाही मी आणि तितकीशी चुकीची आहे असंही म्हणणार नाही मी तुम्हाला. तर लक्षात घ्या, तुम्ही जरी डॉक्युमेंट्स आता जमा करायला तुम्हाला जायला येत नसेल किंवा जायला जमत नसेल तर तुम्ही जमा करू नका, जमा करू नका. किंवा तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही एकदा जाऊन तुमच्या तहसीलदार कार्यालयाला जाण्या पहिला, तहसीलदार कार्यालयाच्याकडे जाण्याआधी तुम्ही पहिला एकदा तुमच्या तलाट्यांच्याकडे जाऊन या, तुमच्या गावातील तलाठी ऑफिसला जाऊन या. तलाठी ऑफिसमध्ये गेल्यानंतर तलाठींना एकच गोष्ट विचारा, वाढीव मानधनसाठी आम्हाला कोणते डॉक्युमेंट जमा करायचे आहेत का हे विचारा. डॉक्युमेंट जमा करायचे आहेत म्हटले तर त्यांच्याकडे जर ते जमा करून घेत असतील, काही तलाठी घेणार पण असतील तर त्यांच्याकडे जमा करू शकतो आपण डॉक्युमेंट्स, आणि जर ते जमा करून घेणार नसतील तर आपण तहसीलदार कार्यालयाला जाऊ शकतो. म्हणजे आपला एक फेरी आपली एक फेरी ती वाचू शकते. आणि भरू भरपूर साऱ्या जिल्ह्यांमध्ये आदेश थांबवण्यात आलेले आहेत ते, कारण काय आले, बीड असू देल, संभाजीनगर असू देल किंवा सोलापूर जिल्हा असू देल किंवा ज जालना असेल, तिकडे काय आले, तिकडे महापुराने दणका दिलेला आहे. महापुराने दणका दिलेला असल्यामुळे तिथे अगोदरच आपत्कालीन परिस्थिती आहे. म्हणजे तलाठी असतील, तहसीलदार असतील, तिथले ते पुराची परिस्थिती सुधारण्यात बिझी आहेत ते, किंवा तिथं त्यांच्याकडे एक वेगळेच जे काय म्हणते त्याला वेगळंच एक आपत्ती येऊन पसरले आज आलेली आहे त्यांच्याकडे, किंवा वेगळीच एक जबाबदारी त्यांच्या खांद्यावर खांद्यावरती आता आलेली आहे. त्याच्यामुळे ते डॉक्युमेंट्सचं किंवा डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करण्याचं किंवा डॉक्युमेंट्स कलेक्शन करायचं याच्या संदर्भात त्यांच्याकडे आता कोणतेही आदेश ते देऊ शकत नाहीत किंवा देणारही नाहीत ते. कारण का आता आता खूप संवेदनशील हे चालू आहे, आता काळ चालू आहे आपला. कारण बीडसारख्या जिल्ह्यामध्ये बघतोय आपण, किंवा संभाजीनगर असेल किंवा सोलापूर असेल किंवा जालना जिल्ह्यामध्ये बघतोय आपण आता की कित्येक आपल्या महाराष्ट्रीयन लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत किंवा घरं पाण्यात वाहून गेलेली आहेत, पाण्यात बुडून गेलेली आहेत. त्याच्यामुळे सगळ्या जिल्ह्यांसाठी हा निर्णय नाही आहे, लक्षात घ्या, सगळ्या जिल्ह्यांसाठी हा निर्णय नाही आहे डॉक्युमेंट जमा करायचे. डॉक्युमेंट्स न जमा करताही आपली पेन्शन आपल्या खात्यावरती येऊ शकते, त्याच्यामुळे घाबरण्याची कोणतीही गोष्ट नाही आहे, लक्षात आलं. कारण असा निर्णय, असा जो निर्णय म्हणजे डॉक्युमेंट जमा केलेच पाहिजेत सक्तीने, असा निर्णय कुठलाही दिव्यांग मंत्रालय असू देल किंवा आपलं जे काय मंत्रालय असू देल, मंत्रालयामधून किंवा आयुक्तांच्याकडून कोणताही निर्णय असा दिव्यांगांसाठी देण्यात आलेला नाही आहे संजय गांधीसाठी, किंवा कोणत्याही कलेक्टरला असा आदेश देण्यात आलेला नाही आहे. त्यासाठी काय सांगण्यात आलेलं आहे की तो आपल्या आपल्या जिल्ह्याचं आपलं आपलं चेक करा, म्हणजे बोगस दिव्यांग शोधण्याचं काम जे चालू केलेलं आहे ना, तर त्या धर्तीवरतीच हेही गोष्ट सुरू आहे की किती दिव्यांग जिवंत आहेत, किती दिव्यांगांचा मृत्यू झालेला आहे हे सुद्धा बघण्याचं ते त्या ह्याच्यातून होईल म्हणून ते आपल्याकडून डॉक्युमेंट्स मागून घेणार होते किंवा घेणार आहेत आपण म्हणूया. तर कोल्हापूरची मी आज चौकशी केली कोल्हापूर जिल्ह्याची, तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तरी अजूनपर्यंत कोणीच डॉक्युमेंट्स मागून घेतलेले नाही आहेत. म्हणजे कोणत्या तलाठीने नाही किंवा तहसीलदाराने नाही, ता तालुक्याच्या तहसीलदाराने नाही डॉक्युमेंट्स मागून घेतलेले नाही आहेत. जर ज्यावेळेला मागून घेतील त्यावेळेला सांगण्यात येईल म्हणून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला तहसीलदार कार्यालयालाच गेलं पाहिजे का, तर नाही आहे. तहसीलदार कार्यालयामध्ये न जाता सुद्धा आपल्याला माहिती मिळू शकते किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये न जाता सुद्धा आपल्याला माहिती मिळू शकते. म्हणजे कशी ती, आपल्या गाव बस गावातल्या गावात आपल्या गावात आपल्या तलाठी ऑफिस असतं, ग्रामपंचायतीच्या बाजूला किंवा ग्रामपंचायतीच्या जवळ तलाठी ऑफिस असतं. त्या तलाठी ऑफिसमध्ये जायचं, तलाठी ऑफिसमध्ये गेल्यानंतर तलाठी गाठ पडतात. तलाठी जरी गाठ पडले नाही तर तलाठीच्या हाताखाली काम करणारे जे दिवाणजी असतात तर त्या दिवाणजींना गाठ पडायचं, त्यांना विचारायचं संजय गांधी पेन्शनसाठी किंवा संजय गांधी वाढीव पेन्शनसाठी आम्हाला कागदपत्र जमा करावं लागणार आहेत का, याची माहिती घेऊन आम्हाला द्या. याची माहिती ते नाही म्हणत असतील तर त्यांना माहिती काढून आम्हाला द्या म्हणून सांगायचं, कारण आम्हाला दररोज उठून तालुक्याला जायला येत नाही किंवा आम्हाला त्रास होतो, आम्हाला शंभर दोनशे किलोमीटर ते दूर पडतं, लांब पडतं. त्याच्यामुळे तुमचे कॉन्टॅक्ट्स आहेत तहसीलदारांसोबत सोबत किंवा तुमचे मीटिंग्स असतात तहसीलदारांसोबत, तुम्ही तहसीलदारांना विचारा आणि सांगा आणि आमचे डॉक्युमेंट्स आपल्या गावातच गोळा करून घेतले तर चांगले होईल. तलाट्यांची जबाबदारी असू शकते ती किंवा तलाठी जबाबदारी ती पार पाडू शकतात, ते फक्त नंतर आहे. कारण आता काय आता पुराची परिस्थिती आहे, पाऊस काळ खूप पडतोय, तर त्याच्या त्या त्या जिल्ह्याचे त्या त्या याच्यातून बघून घ्या तुम्ही. कारण कसं होतंय की मी बसलो एका ठिकाणी, माझ्या इथे पाऊस नाही आहे म्हणून तुमच्या इथे पाऊस नाही आहे असं होणार नाही. तुमच्या इथे पाऊस असू शकतो किंवा तुमच्या इथे गोष्टी वेगळ्या असू शकतात, तुमच्या जिल्ह्यात गोष्टी वेगळ्या असू शकतात. तुमच्या जिल्ह्यामध्ये डॉक्युमेंट्स गोळा घेणारच नसतील तर उगाच जबरदस्ती का द्यायची डॉक्युमेंट्स. आता आम्ही डॉक्युमेंट्स आज घेऊन गेलो होतो पण आमचे डॉक्युमेंट्सच घेतले नाही तिथे, कारण का गरजच नाही म्हणले, अजून आम्हाला वरून आदेशच आले नाही म्हणले ते. मग या गोष्टी आहेत आणि तलाट्यांना अधिकार असतो, तलाट्यांच्याकडून आपण माहिती घेऊ शकतो, या गोष्टी आहेत. तर या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुम्हाला जर वय चुकीची माहिती माझ्याकडून मिळाली असेल तर मी खरंच तुमची सगळ्यांची हात जोडून माफी मागतो. आणि माझी अनेक शेवटला विनंती सगळ्यांना असेल की तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात तर त्या जिल्ह्याची तुम्हाला काहीही माहिती मिळाली तर मला एकदा संपर्क साधून सांगत चला. कारण कसं होतंय, तुम्ही जर एक माहिती मला सांगितला तर ती तुमच्या एकाकडे माहिती असलेली ती माझ्यापर्यंत आली म्हणजे माझ्यापर्यंत आली म्हणजे किमान तीन ते चार हजार दिव्यांगांच्यापर्यंत ती माहिती गेली, आणि तेही विविध जिल्ह्यातील. म्हणजे तुम्ही आता जर समजा पुणे जिल्ह्यातील असाल, पुणे जिल्ह्यातील मला माहिती प पोचली तर मी व्हिडिओ करून टाकलो किंवा मी तिथे माहिती यूट्यूबवरती टाकली तर ते बीड जिल्ह्यातील बघू शकतात, संभाजीनगरचे, कोल्हापूरचे, सांगलीचे, साताऱ्याचे असतील किंवा मुंबई जिल्ह्याचे असतील, ठाणे नगरपा आपले रत्नागिरी, सगळीकडचे बघू शकतात ते व्हिडिओज. लक्षात आलं काय? म्हणजे तुम्ही प्रत्येकाला सांगत न बसता सांगत न बसता फक्त मला जरी माहिती सांगितली तरी मी ती माहिती जर तुम्ही खरी माहिती मला जर सांगितलं असाल तर ती खरी माहिती मी जर सगळीकडे सा म्हणजे फक्त व्हिडिओ करून जर टाकला तर ती माहिती सगळ्यांना समजू शकते. एवढं मात्र गोष्ट लक्षात घ्या आणि आपली जबाबदारी आहे, लक्षात घ्या, ही जबाबदारी आपली आहे. कारण आपल्याला जी माहिती समजते ती आपल्या मित्रांना मैत्रिणींना समजावी ही जबाबदारी आपली पण असते, कारण असलीच पाहिजे. कारण आपण जर आपल्याच दिव्यांग मित्रमैत्रिणींचे जर आपण मदत केलो नाही किंवा माहिती जर आपल्याच मित्रमैत्रिणींना आपण जर दिलो नाही तर आपणच मागे राहू. कारण जर आपणच आपल्या मित्रमैत्रिणींना आपल्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना माहिती दिली नाही तर ते काय आपल्याला द्यायला येतील, ते पण द्यायला येणार नाहीत. त्याच्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि कोणतीही माहिती मिळू दे, फक्त पेन्शन संदर्भात नाही, कोणत्याही योजनेसंदर्भात असू दे, कोणत्याही चौकशी संदर्भात असू दे, कोणत्याही जॉब संदर्भात असू दे, कोणत्याही प्रकल्पासंदर्भात असू दे, वेगळ्या गोष्टी संदर्भात असू दे, काहीही असू दे, तुमच्याकडे काही वाटलं ना नवीन काहीतरी घडतंय तर ते नक्की मला सांगत चला. माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेलच, त्या डिस्क्रिप्शनवर फोन करून सांगा. मी नक्की त्याच्या बाबतीत व्हिडिओ बनवायचा असं लागत असेल तर व्हिडिओ बनवू आपण, किंवा नाहीतर माहिती तसंच ग्रुपमध्ये टाकायची म्हणला तर ग्रुपमध्ये टाकू, काही करू पण करूया नक्की, पण एकत्रित आलं पाहिजे आपण. आपण माहितीचं आपल्या जे काय आहे ते ते संकलन आपल्यापर्यंत करून ठेवतो, तर ते फक्त संकलन न करता आपण त्याचा विस्तारही केला पाहिजे किंवा त्याचं वाटपही केलं पाहिजे माहितीचं त्या. मग ते माहितीचं वाटप करायला शिका एवढीच एक विनंती करतो आणि थांबतो.